गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता गुड मॉर्निंगचा टायमिंग गेला आहे, आता 10 वाजायला आल्यात, नाही 9:30 वाजायला आल्यात. माझं स्वयंपाक पाणी झालं आहे सगळं, आता आवरून वगैरे ठेवलं, फक्त खरकट भांडी गोळा करायचे ते आणि सोनूला आंघोळ घालायची आणि मग माझी साडी वगैरे घालायची मला. मी आंघोळ केली पण टिकली वगैरे काहीच लावली नाही, उशीर झाला होता मला स्वयंपाक करायला, त्यामुळं. तर चला आता स्वयंपाक करून घेते. आणि तुमचा प्रश्न आहेत की क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवणं, तर खरं सांगते मला टाईम नाही भेटत. एक झालं की एक काम माझ्या मागं असतं आणि क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवायला अर्धा तास तरी पाहिजे सगळं हे करायला. आणि घरात वातावरण शांत नसतं आणि जेव्हा वातावरण शांत असतं तेव्हा मला टाईम नसतो, असं होतं. आता तरी काहीच नीट नाही आहे, टाईमही नाही आणि घरात वातावरण पण नीट नाही आहे. काही ना काही आमच्यात होतच असतं सारखं, असं त्यात आता चालायचंच. तर जसं टाईम भेटेल ना तसं करीन आणि जे होतं ते चांगलंच होतं. बघा होम टूरचा ब्लॉग पण असंच काही कारणानं थटला होता आणि तो खूप छान झाला आणि खूप चांगला चालला पण. कुत्र्यांची भांडणं लागते ती सारखी. आणि आता ह्या पण ब्लॉग खूप टाईम झाला या, म्हणजे भरपूर दिवस चाललं आहे माझं टाकीन टाकीन, पण होत नाही आहे. पण आता लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करीन. तर चला असू द्यात, पटकन सोनूला आवरते, कारण ना टाईम भेटना आम्हाला, तर तुझी वेण्या पण घालायला जमत नाही. रोज ती केस मोकळी सोडून जाते आणि किती गरम होते तुम्हाला माहिती आहे. मग इकडून काळं पडतं तेल वगैरे खाली आल्यानंतर ना. तर आज तिची आज वेणी घालून देणार आहे आणि आज विदाऊट घालायचं आहे त्यांना. तर मला प्रश्न पडतोय काय घालू, कारण तिला अजून ह्या शाळेत कपडे भेटली नाही ती, म्हणजे विदाऊट घालायला वेगळा ड्रेस असतो बुधवारचा तो. तर आता मी तिला घरचंच काहीतरी घालून घेऊन जाणार आहे. चला असू देत. पण तिचं मात्र तिला काय गांभीर्य आहे का बाय, 24 तास नुसतं खेळणं खेळणं खेळणं. अभ्यास करते बरं का, अभ्यास करत नाही असं नाही, उलट ना 2 दिवस झाले तिला शाळेत जाऊन, पण इतकं भारी तिचं चाललंय ना. खाती खायसाठी पण तिला सारखं म्हणावं नाही लागत की खा खा, खाती पण अभ्यास पण करते आणि शहाणापणा इतका आलाय ना त्याच्यात अजून. म्हणजे ती आधीपासून शहाणी आहे बरं का, पण शाळेत जायला लागल्यापासून अजूनच शहाणी होते ती. चला असं त्यात घेते आवरून. ही पसारा मी आवरलं नाही बघा, जेवण बनवलं सगळं नेलं आहे आतमध्ये, पण भांडी राहिलेत. तर आता ही सगळी टपात गोळा करते आणि ठेवते आणि तिला पटकन आंघोळ घालून घेते. तर सोनूचं आवरून झालं या, वेण्या घातल्या ते मी त्याच्या आणि हा ड्रेस घातलाय, फुल घातलाय, कारण म्हणलं की ना लय धूळ असते या, मग पायावर सगळा धुरळा बसतो त्यामुळं. तर असं चला आता या थोडा टायमिंग आहे 10-15 मिनटं, काय करू काय कळना, ही आवरू का जाऊ लवकर, म्हणजे हळूहळू गेल का पोचल. जर आम्ही उशिरा निघलो का नाही लय फास्ट जावं लागतंय आम्हाला. कपड्याचं दार लावायचं मला ना माघारी आल्यानंतर ना हा सगळा पसारा बघून ना खरंच लय टेन्शन येतं. कसं पडलंय सगळं, सगळं जागची जाग्यावरच आहे हे बघा.
बघा कुठं काय ठेवलंय ना काय सुद्धा समजेना. एवढं भांड्याचा गराडा घासायचा आहे माघारी आल्यानंतर ना. कपड्याचा ढीग पडला आहे धुवायला. आणि मी पण साडी घालून रेडी झाली आहे. मला वाटतं की ड्रेस घालावा, कम्फर्टेबल आहे ड्रेसमध्येच, साडीमध्ये कम्फर्टेबल नाही वाटत जाताना. इकडून सारखं असं सावरा, इकडून सारखं असं सावरा आणि पाठीवरून मग पदर घ्या, मग ते खरंच नाही कम्फर्टेबल वाटत साडीत. पण ड्रेस घातल्यानंतर लोक बोलतात, साडी घातल्यावर नाही बोलत, असं झालं आहे. पायाचं गोळ इतकं ठासठास करतं तर का नाही चाला ये ना. घरातनं सामान स्वयंपाकाला बाहेर नेताना सुद्धा मला असं वाकून चालावं लागतं, इतकं पाय दुखतात माझं, सवय नाही आहे त्यामुळे त्रास होता. आता सवय कधी लागायची काय माहिती. आवरून तर बसलोय सगळं, बघू थोडा टायमिंग तोपर्यंत ती कपडे तरी आतमध्ये ठेवून देते आणि मग निघतो. अजून कुत्रं मागं येईल, त्याला हाणण्यात अर्धा टाईम जाईल. आता थोडासा राडा आवरलाय मी, धुवायचे कपडे काढलेत आणि जे होते ते बाकीचे भरून ठेवले. एक काम तरी हलकं केलं आहे तोपर्यंत. घाल ना सँडल, पलीकडं बघ ना, पलीकडं. हां तर चला आता निघतो, टायमिंग झालाय, जातो आता. एक मिनटं दार लावू द्या. चला आता बाय बाय करू नको, लागल मागं बघतोयच. हां चल, येईल मागं, त्याला मागं आणखी सोडायला यावं लागतं डबल.
तर सोनूला शाळेत सोडून आले, थोडा वेळ बसले, कारण उन्हाचा तडाखा इतका होता ना. पाणी पिलं ना, पाणी तर प्यायलाच लागतं, कारण ऊन इतकं लागतं की आल्या आल्या पाणी पिल्याशिवाय राहतच नाही. तर एक तांब्या पाणी पिले, थोडंसं डचमळल्यासारखं झालं तरी पण उठून कामाला लागलेली, कारण थांबून चालणार नव्हतं. नंतर ना थोड्या वेळाने डबल तिला आणायचं टायमिंग होणार आणि डबल तिला घेऊन आल्यानंतर ना मग कामं करू असे वाटत नाहीत, कारण कंटाळा येऊन जातो. चार चार हेलपाटं मारणं काही सुखाची गोष्ट नाही आहे. अक्षरशः माझं पायाचं गोळ इतकं सुजलं होतं ना, नॉर्मली घरात कामं करताना पण मला चाला येत नव्हतं. पण काही गोष्टींना पर्याय नसतो. आणि तुमच्या कमेंट खूप आहेत की असं कसे तुझे घरातले असं तसं, तर आहेत आता त्याला काय करणार आहे, त्यांना फक्त मला कामापुरता वापर करून घ्यायचा असतो माझा, आणि त्यांनी ते पुरेपूर करून घेतलं. तुम्ही बघितलंच असेल मी कुठेच कमी पडले नाही आहे जे घरातली कामं करायची असतात त्यासाठी. पण माझी कोणती गोष्ट करायची म्हणली ना की ह्यांना नको वाटतं. तसं तर मी काही त्यांना काम पण सांगितलं नव्हतं, पण एक टाईम सोडा दुसऱ्या टायमिंग मी आणाय जाईन हे पण बोलले होते, आणि त्याच्या बदल्यात मी सगळी कामं करायला तयार झालेले. पण त्यांना कामं माझ्याकडून तर करून घेतात अजूनपर्यंत, पण तिला सोडायला मात्र नको वाटतंय त्यांना.
जाऊ दे आता, त्यांच्याविषयी किती बोलणार आणि त्यांचं किती कौतुक करावं हे मला समजत नाही आहे. शेवटी त्यांची इच्छा, त्यांना नाही जायचं तर नाही जायचं ना, त्यांना जबरदस्ती तर आपण करू शकत नाही. तर असं चला, कपडे वगैरे धुवून झाले होते, पहिल्यांदा भांडी घासली, घर आवरलं आणि आज थोडासा कपड्यांना उशीर झाला कारण लाईट गेली होती आणि लाईट आल्यानंतर डबल मशीननं जास्त टायमिंग घेतलं, त्यामुळं पाक 1:30 वाजले तरी माझे कपडे धुवून झाले नव्हते. एरवी तर 12 वाजेपर्यंत सगळी कामं व्हायला लागलीत माझे, तुम्हाला तर माहितीच आहे. पण लाईटीने जरा घोळ केला म्हणूनसाठी तर मी ना संध्याकाळची मशीन लावते, दिवसाची मशीन लावत नाही, कारण संध्याकाळची जास्त करून लाईट जात नाही आणि गेली तर ना येते म्हणूनच येते, पण दिवसाची लाईट गेली ना त्याची काही गॅरंटी नसते की ती येईल नाही येईल, असं चालू असतं. आणि इथं व्हॉइस ओव्हर करण्याचं कारण म्हणजे ना माझ्या मावशीचा फोन आला होता, मग तिच्यासंग बोलत बोलत माझं चाललं होतं, म्हणूनसाठी मी सकाळपासून शूट घेतलं नव्हतं घरातलं आवरताना या सगळ्या गोष्टी. म्हणलं चला आता तर घ्यावं, नाही तर एक दिवस गॅप पडायचा आपल्या व्हिडिओला. आणि एक दिवस जरी गॅप पडला ना तर चॅनलची पूर्ण वाट लागून जाते, जे की मी एवढ्या मेहनतने इतक्या छान प्रकारे उभं केलं आहे, आता चांगल्या प्रकारे चालायला लागले, व्ह्यूज इम्प्रेशन या सगळ्या गोष्टी आता मस्त चालल्यात. म्हणूनसाठी आता मी एक दिवस पण गॅप देत नाही. आणि कारण असेल ना तर ठीक आहे, पण आज काही कारण नव्हतं, सगळं व्यवस्थित होतं. तर म्हणलं चला कसं का असं ना व्हॉइस ओव्हरचं का असं ना तो व्हिडिओ करूया आपण, चालला तर चालला, नाही तर पण थोडे तरी व्ह्यूज येतील त्यासाठी, म्हणूनसाठी तो मी बनवायला घेतला. आणि आता मला कपडे सुकाय घालताना पण उन्हात नको वाटत होतं. तुम्ही बघा बाहेर इतकं कडक ऊन पडलं आहे ना, असं लांब लांब बघायला पण कुठे हिरवळ वाटेना, झाडाची पानंसुद्धा सुकून गेली, इतकं बेकार कडक उन्हाळा झाला आहे. म्हणजे बाहेर आल्या तुम्हाला जर घरातले ब्लॉग बघायला छान वाटत असले ना तरी बाहेरचं बघू शकता तुम्ही किती असं उदास उदास भकास भकास वाटतंय ना. आणि वाटतंच, आम्ही जिथं राहतो ना तिथं उन्हाळ्यात काडेभर पण करमत नाही, म्हणजे झाडाखाली वगैरे ठीक आहे, पण असं कामं करताना उन्हात किंवा बाहेर जिथं मी आता कपडे सुकाय टाकते ना तर अजिबात उभा पण राहू वाटत नाही, कारण हे तिथून जर इकडं तिकडं बघितलं ना लांबपर्यंत ना माणूस दिसतो ना लांबपर्यंत कुठं झाडं दिसतं असं आहे. आणि शेतीचं तर विषयच नाही, कारण पाणी नसतं आणि उन्हाळ्यात जास्त कोणाचं काही नसतंच. मला ना कधी कधी वाटतं यार कसल्या गावात आले मी, जिथं मला ना पहिल्यापासून मी गावात राहिले आणि इथं मला ना कधी कधी विचित्र वाटतं की किती बेकार आहे ना, कोणी नसतं काही नसतं, एकटंच राहायचं, या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करावं लागतं म्हणूनसाठी करते मी. आणि हे कुत्रं आणलं ना इतकं भारी आहे ना, एक माणूस पण घरी येऊन देत नाही. रस्त्याला जरी कुणी असलं ना तर त्याला भुंकून म्हणजे त्याच्या अंगावर जाणं हे सगळं चालतंच. आणि मला भारी वाटतं की आता कोणीतरी सेफ्टी आली आमच्या इकडं, नाहीतर आमच्या वस्तीला ना एक पण कुत्रं नव्हतं जिने आम्हाला असं त्याचा आधार वाटेल, पण आता हे आल्यापासून छान वाटते. तर असं घरातली सगळी कामं आवरली आणि सोनूला घेऊन आले. तर इथं बघा तिला अजिबात कंटाळा येत नाही, म्हणजे येत असणार आहे बरं का, माझे तर पाय दुखतात म्हणल्यावर तिचे तर काय दुखतच असणार, साहजिकच आहे ती गोष्ट.
पण ती दाखवत नाही की माझं पाय दुखतात, कारण तिला गरज आहे शाळेची.
तर चला आता घरी आले, थोडीशी पडले बिडले, लोळले बिळले, जेवण वगैरे केलं. ह्यात 5 कधी वाजले कळलं नाही आहे. <laughs> आणि आता मला घरातलं आवरायचं आहे. जाताना आवरून गेले, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही तर बघितलंयच घरी आल्यानंतर किंवा सगळ्या गोष्टी. तर डबल आहे तसा पसारा झाला आहे. तर आता हे सगळं आवरते मी आणि मला आले ड्रेस टाचायला. खरं तर मला खरं त्यांचं घेऊ वाटत नाही, ते पैसे देत नाही म्हणून घेऊ वाटत नाही. आणि एक नाही आहे, तब्बल 4-5 ड्रेस आहेत, पॅन्ट आहे व असंच मारायचं. आणि ती मला सारखं सारखं त्यांना मागं वाटत नाही पैसे, त्यांनी मनानं लाजून द्यायला पाहिजे. तर आता नाही पण म्हणू शकत नाही, मला नाही म्हणायची सवय नाही या कुठल्याच गोष्टीला. जर माझ्याकडे आहे तर मी ती आहेच म्हणणार, नाही तर मी नाहीच म्हणणार. तर कसं काय बोलू मला समजत नव्हतं एके टायमिंगला. आणि असं नाही आहे की साधे नुसते शिलाई मारायचे, कट करा, मापात घ्या, मग ते तिथं शिलाई मारा, इथं जरा गळा मोठा, हे करा ते करा, आणि पैसे द्यायच्या नावानं बॉम्ब होती. म्हणून थोडंसं मन माझं कुचमतं ते गोष्ट करायला. आणि एक ड्रेस असतं तर मी त्या खटाटोप केला असता आणि मला एक ड्रेसचं पैसे नसतं ते भेटलं तरी चाललं असतं. आता इथं सगळेजण 20 रुपये घेतात अल्टर करायला आणि मी फक्त 15 रुपये घेते, तरीसुद्धा त्यांना ते वाटत नाही. आता बघा 4 ड्रेस आहे, एक पॅन्ट आहे, किती पैसे होतील त्यात, मला 100 रुपये तर येऊन जातील. जाऊ दे, करते आता, कारण मला स्वयंपाक करायचा आणि आज तांदूळ नाहीत, सॉरी पीठ नाही आहे, तर भात करावा लागणार आहे नुसता, यांना यायला उशीर लागणार आहे, त्यामुळे आम्हाला आज दळण पण नसणार आहे. आणि उद्या तर उपवासच आहे, त्यामुळे काही एवढं टेन्शन नाही आहे. म्हणजे तुम्ही हा बघत असाल त्या दिवशी ब्लॉग. मशीनवरचा गराडा दाखवते. कोणाच्या घरी असं असतं का? हे माझं घर आहे आणि माझ्या घरी असंच असणार. सोनूला घेऊन थोडीशी पडलेली, तिचं खेळायला चालले, अभ्यास केला तिनं. आणि हा पसारा तिचा ड्रेस घावत नव्हता म्हणून राडा काढलेला. आणि जे शिवायला आले होते ना त्यांनी साडी मागितलेली, तर तो पण पसारा निघालाय साड्या बघण्यासाठी. जाऊ दे चलो. तर आज काय स्वयंपाक उशिरानं बनवायचं आहे, तर म्हणलं हे तरी काम करून घेऊया, एक एक काम होतंय माझं, कारण उद्या थोडंसं मला काम आहे. अरे देवा, उद्या काय नाही होणार, कारण उद्या गुरुवार आहे, देवपूजा, खिचडी ह्या सगळ्या गोष्टी बनवूस तोपर्यंत उशीर होतो. ए झिपरे सर माग खालीवर ड्रेस वाटतोय मला हा.
तुझ्यासारखाच आहे की पण. वास वाटते हे तूच आहे, तुझाच दिसत, तूच आज शिवाय घेतला नाही काय. मी जरा आली होती आपली ही माझं बघ.
थोडंसं तिरकं आहे, थोडासा.
त्यांनी जेवढा सांगितलं त्याचा 1 इंचभर मी थोडंसं खाली घेतलं, कारण दुमडूच तोपर्यंत तेवढं जाणारच आहे. त्यासाठी <laughs> पहिल्यांदा कुठल्या तरी गोष्टीची फाडाफाडी करते, देवा नीट होऊ देत नाही तर कल्याणच होईल माझ्याकडनं. आज तर थोडासा वरती थोडासा खालती लागलाय, त्यामुळं असं झालंय. पण असू देत, मी मापात कापले, होईल नीट. चला,
जास्त झालं.
पहिल्यांदाच कोणाचा ड्रेस कट केला नाही तर मला खरंच भीती वाटते. उशीचं कवर वगैरे त्या गोष्टी करायला काही नाही वाटत, पण ह्या गोष्टी करायला खरंच भीती वाटते मला. कापलाय आता हा, त्यांनी मला जेवढा सांगितलं ना मी तेवढाच कापला, जास्त कापलेला नाही.
आ.
तर ना सगळ्या कपड्यांना शिलाई वगैरे मारून झाली आहे. तर आता मला करायचं आहे स्वयंपाक. हे आलं तर आणि ह्यांना मी आज फायनली सांगून टाकलं की मला गॅस पाहिजे, त्याच्यावरती आपण नंतर बोलूया.
लॉलीपॉप.
आधी मी दाखवते सोनूला. सोनू लागली बाहेर खेळायला आणि मी स्वयंपाकाचं सामान आणून ठेवलं आहे बाहेर. चपात्या बनवायच्या आणि कालवण तर आहे, त्यामुळे बघू सुकं काहीतरी भाजी वगैरे बनवीन. भात नाही बनवायचा कारण उद्या उपवास आहे आणि भात शिल्लक राहणार. चपात्या गेल्या तर सगळ्या चपात्या संपतेल्या आणि शिळं राहिलं का मग उद्या कोणीच नाही खाणार, त्यासाठी चपात्या आणि सुकी काहीतरी भाजी बनवेन. पातळ कालवण आहेच. तर चला आता लागते स्वयंपाकाला. आणि आता <laughs> मला एकटीला बाहेर बसावं लागणार आहे, कारण आता थोड्या वेळाने सोनू पण जाईल तिकडं. एकटीच करणार आहे स्वयंपाक, काय नाही विषय. असं पण मला काय वाटत नाही, भीती भीती वाटत नाही कुठल्या गोष्टीची. पण तुम्ही माझी काळजी करता कमेंटद्वारे, हे मला कळतं की लक्ष ठेवा जा, रानातली वस्ते असं तसं. तर असतं माझं सगळीकडे लक्ष असतं आणि जे काय व्हायचं आहे ते होऊन जाणार आहे ना. आपण किती जरी जपलं जीवाला किंवा काही जरी केलं तर ते होणारच आहे. साडी पहिल्यांदा चेंज केली कारण लय अवघडल्यासारखं वाटत होतं त्याच्यात, म्हणूनसाठी. आणि गरम लय होतं, इतकं गरम होतं आहे ना की बासच, म्हणजे आज प्रचंडच गरम होते, आत्तासुद्धा गरम होते. आता सकाळनं काय होतंय काय माहिती, पण आज दिवसभर पण जास्त गरम झालं आणि आत्तासुद्धा गरमच व्हायला लागले. आणि त्या कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत, पण आता त्याला उद्या नंबर येणार आहे, आज नाही. आजही काही केलं नाही. पायाचं गोळ आणि हात इतकं दुखतात ना, हिला उचलून घ्यावं लागतं शाळेतनं येताना, त्यामुळे एक हात माझा दुखतो. मी तिला अर्ध्यापर्यंत चालवते आणि अर्ध्यापर्यंत उचलून घेते, चालवत नाही आणत, कारण माझं पाय दुखतात तर तिचं पण पाय दुखतच असणार ना, त्यामुळे मी तिला उचलून घेते, चालवत नाही आणत. आणि मग आदलून बदलून हातावर घेते का मग ते दोन्ही हात दुखायला लागलेत माझे. आता कॅमेरा पकडायला सुद्धा असं अवसान नसल्यासारखं झालं आहे माझ्या हातात. चला बहुतेक हे आलं तर टाकी घेतील गॅसची आणि जातील. भांडण करून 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 मी टाकी भरून आणायला सांगितले, कारण मी किती दिवस करते हे तुम्ही तर बघितले. आणि जळा नाही तोपर्यंत मी करणारच की, पण अर्जंटमध्ये जर करायचं असेल तर गॅस भरून पाहिजे ना. मी एकटीच आहे अशी की जी मी चुलीवर स्वयंपाक करते, सगळी गॅसवर स्वयंपाक करते ती. आणि मला चुलीवरच करायला आवडतो, पण आता कसं उशीर झाला आहे तर कुठं जाऊन चूल पेटवा, एकटंच आहे. त्या दिवशी मी अंधारात एकटीनं स्वयंपाक केला होता, लाईट नव्हती. 9 का 9:30ला लाईट आलेली, 3 वाजता लाईट गेली ती, 9:30ला रात्री लाईट आलेली आहे. आणि आम्हाला वाटलं की येईल म्हणून, आणि हे बाहेर जेवायला गेलं, मला वाटतं मागच्या गुरुवारीच हे बाहेर जेवायला गेलं. मग आम्ही दोघींनी बाहेर बसून बनवलं आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हतं आणि वाऱ्यानं दिवा पण येत होता, तरी पण तो स्वयंपाक मी बनवला कसा बसा तरी. पण असं मला वाटतं की अर्जंटच्या टायमिंगला तरी गॅस असावा. एरवी तर मी करणारच आहे, कारण माझा जे मी चुलीवरचं बनवते किंवा काय दाखवते ते मला आवडतं. मी कंटिन्यू गॅसवर करणार नाही आहे, फक्त एमर्जन्सीला वापरेन. असं जाऊ दे, लय बोलले थोडं, म्हणता म्हणता लय बोलून गेले मी. चला आता जाते, कणिक मळते. ए चल. इतकं सामान खेळायचं आणून ठेवलं तरी पण तिला आतली खेळणी आणायचीच आहे ती. आता 8 वाजले ते या, तरी ह्या माणसाचा पत्त्या नाही. अर्ध्या तासात माझा स्वयंपाक होतोय, म्हणून मी उशिरानं स्वयंपाक बनवायला लागले बरं का. नाहीतर आमचं जेवण फिक्स 8:30ला असतं. काटा इकडं ना तिकडं अजिबात होत नाही. 8:30 ते 8:30.